नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. आषाढी एकादशीचे धार्मिक महत्त्व खूप मोठं आहे. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची उपासना केल्यास सर्व पापांचे निवारण होते आणि मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. या तिथीला पद्म एकादशी असेही म्हटले जाते. भक्त या दिवशी निर्जळी उपवास करतात आणि संध्याकाळी विष्णूंची कथा ऐकून व्रत समाप्त करतात. या दिवसात भाविक दिवसभर उपवास ठेवतात आणि मोठ्या मिरवणुकीने पंढरपूरला जातात. लोक संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांचे स्तोत्र गातात आणि त्यांच्या देव विठ्ठलाला श्रद्धांजली अर्पण करतात. ही मिरवणूक आळंदीतून सुरू होऊन गुरुपौर्णिमेला पंढरपूर येथे संपते. जय श्री हरी विठ्ठल. नाही जपतप जीवाची वाटणी, मनासी दाटणी नाही केली. निजलिया ठाई पोकारिले धावा, साकडे ते देवा तुझे माझे. नाही आणूनिया समर्पिले जळ, सेवा ते केवळ चिंतनाची. तुका म्हणे आम्ही वेचिली उत्तरे, घेतली उदारे माय बापे. देवशयनी एकादशी व्रताची कथा. राजा युधिष्ठिर आणि भगवान कृष्ण यांच्या आषाढी एकादशीच्या संदर्भात पुढील संभाषण पद्मपुराणात नोंदवले आहे. राजा युधिष्ठिराने जेव्हा भगवान श्रीकृष्णाला आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात पाळल्या जाणाऱ्या एकादशी व्रताबद्दल विचारले, तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी पुढीलप्रमाणे उत्तर दिले. राजन, आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात. मला तिचे महत्त्व समजावून सांगण्याची परवानगी द्या. हे सर्व पापांचे नाश करते आणि सर्वात शुभ व्रत मानले जाते. आषाढ शुक्ल पक्षातील शयनी एकादशीच्या दिवशी जे भगवान विष्णूंची कमळाच्या फुलांनी पूजा करतात आणि एकादशीचे उत्तम व्रत करतात, त्यांना तिन्ही लोक आणि तिन्ही शाश्वत देवतांचा सन्मान होतो. हरिशयनी एकादशीच्या वेळी राजा बळीच्या निवासस्थानी माझे एक रूप असते. या उलट दुसरे रूप कार्तिक महिन्यात येणाऱ्या एकादशीपर्यंत क्षीरसागरातील शेषनागाच्या पलंगावर विसावलेले असते.
त्यामुळे आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत धर्माचे आचरण करावे. या व्रताचे अनुष्ठान केल्याने मोक्षाची प्राप्ती अधिक गतीने होते. त्यामुळे या एकादशीचे व्रत पाळणे आवश्यक आहे. एकादशीच्या रात्री जागृत राहून हातात शंख, चकती आणि गदा धारण करणाऱ्या भगवान विष्णूची भक्तिभावाने पूजा करावी. या कृतीतून मिळणारे पुण्य हे चतुर्मुखी ब्रह्मदेवाच्या आकलनापलीकडचे आहे. राजन, या जगात माझे प्रिय ते आहेत जे सर्व पापांचा नाश करणारी, आनंद आणि मोक्ष देणारी सर्व पापरी एकादशी श्रद्धेने पाळतात. पावसाळ्यात 4 महिने दीपदान, पलाशाच्या पानावर अन्न खाऊन उपवास करणाऱ्यांचे माझ्या हृदयात विशेष स्थान आहे. भगवान विष्णू चौमास झोपतात, म्हणून मानवांना जमिनीवर झोपणे योग्य आहे. श्रावण महिन्यात साग खाणे वर्ज्य करावे. भाद्रपदात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिकमध्ये मसूर. पर्यायाने या 4 महिन्यात ब्रह्मचर्य पाळल्यास सर्वोच्च स्थितीची प्राप्ती होते. राजन, एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापांची मुक्तता होते. त्यामुळे या प्रथेचे सातत्याने पालन करणे आणि ते नेहमी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. केवळ शयनी आणि बोधिनी मधील कृष्ण पक्षातील एकादशीच गृहस्थांना उपवास करण्यास योग्य आहेत. इतर महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी गृहस्थांसाठी शिफारस केलेली नाही. शुक्ल पक्ष एकादशी सर्वांनी पाळावी. माझे माझेचे गाठोडे तुझ्या चरणाशी वाहिले, तुझे तुझे म्हणताना किती मोकळी मी झाले. माझे माझे गणगोत चिंता सर्वांची वाहिली, तुझे तुझे म्हणताना गुंतागुंत ती सुटली. माझा माझा रे संसार करिता आयुष्य हे गेले, तुझे तुझे म्हणताना मुक्त मनोमनी झाले. माझी माझी मुले बाळे मोह सुटता सुटेना, तुझे तुझे म्हणताना चिंता काहीच वाटेना. माझे माझे हे वैभव हाच ध्यास जीवनात, तुझे तुझे म्हणताना मन झाले हे निवांत. माझे माझे हे चातुर्य करी सदारे विवाद, तुझे तुझे म्हणताना ऐकू येई अंतर्नाद. माझे माझे म्हणताना मोह माया ताप जाळी, तुझे तुझे म्हणताना लागे ब्रह्मानंदी टाळी. माझे माझे मी पण तुझ्या चरणी वाहिले, तुझे तुझे म्हणताना तुझ्यातच विलोपले. जय श्री हरी, जय हरी विठ्ठल.